डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
माझं नाव योगेश कचरू शिंदे, राहणार सुकेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या गावामध्ये, सुकेवाडी या गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर यांनी बांधलेलं पिण्याचं पाण्याचं बारव, जे बारव 72च्या दुष्काळात पण त्या बारवला खूप पाणी होतं. आज कित्येक पिढ्या गावामधल्या त्या पाण्यावरती जगल्या. आमच्या गावातील आजही वडीलधारी लोक सांगतात की ते पिण्याचं पाण्याचं बारव होतं, ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं. आमचं ते बारव गावातील ग्रामपंचायतीनं ते बुजून त्याच्यावरती ग्रामपंचायत बांधली. ग्रामपंचायतीने त्याच्यावरती अतिक्रमण केलेले. सदर या संदर्भात मी निवेदन मुंबईला जाऊन मंत्रालयामध्ये आपल्या पंकजाताई मुंडे यांना पण ते निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर गोपीचंद पडळकर साहेब यांना पण ते निवेदन दिलेलं आहे. सदर या आपल्या इतिहास बुजवला गेला. इतिहासाचं रक्षण करणं हे आपलं प्रत्येकाचं काम आहे, प्रत्येकाचं कार्य आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी ते बांधलेलं जे बारव, ते बारव काही ग्रामपंचायतीच्या बॉर्डीनं ते बुजवलं, तर ते पुन्हा उकरून द्यावं समाजाच्या वतीनं हा शासनाला आम्ही निवेदन करतो की आपण त्याच्यावरती कडक कारवाई करून ते बारव जे आहे ते आहे तसं पुन्हा आम्हाला उकरून देण्यात यावं. कारण तो आमचा अभिमान आहे, तो आमचा स्वाभिमान आहे. आमच्या गावाची ती लक्ष्मी होती, ज्या लक्ष्मीवर कित्येक पिढ्या त्याच्या पाण्यावरती जगल्या, त्या पाण्यावरती कित्येक दिवस गाव टिकलं, असा इतिहास बुजून टाकण्यात आला. तो इतिहास पुन्हा आम्हाला वरती काढायचा आहे. जर शासनाने याच्यावरती दखल घेतली नाही तर आम्ही उपोषणाचा इशारा पण देत आहोत. या संदर्भात आम्ही प्रांत साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे, मुंबईपर्यंत पण निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर याच्यावरती शासनानं काहीतरी कारवाई करावी, अन्यथा उपोषण केलं जाईल असा जाहीर इशारा या ठिकाणी सगळ्यांना देतो. सर्व शासकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी इशारा देतो.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.